ही बातमी आता आपल्या माध्यमातून बऱ्याच गावांमध्ये जाणार आहे आणि ह्याचा असा दुसरा एक फायदा होणार आहे की precaution is better than cure, म्हणजे चोरांना किंवा जे अशा काही चुकीच्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तींपर्यंत ही बातमी गेली की त्या चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही आहेत तर निश्चित इथल्या ज्या चोरीच्या किंवा इतर ज्या घटना आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध बसणार आहे.
साहेब, या निमित्तानं आपण इतर ग्रामपंचायतला काय आवाहन करा की आदर्श निर्णय या ग्रामपंचायतीने घेतलेला आहे?
या ठिकाणी वारुळवाडीचे सरपंच, उपसरपंच आहेत, त्यांचे सर्व सदस्य आहेत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हा जो निर्णय घेऊन त्यांनी थोडासा वेळ घेतला, परंतु ज्या क्वालिटीचे त्यांनी सी सी टी व्ही बसवलेले आहे त्याचा निश्चित खूप सारा फायदा होणार आहे. तर मी बाकी ग्रामपंचायत आहे आपल्या नारायणगाव हद्दीतील जी एकोणीस उरलेली सॉरी अठरा गावं जी उरलेली आहेत त्यांना मी त्यांना देखील मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण देखील याच पद्धतीने चांगले सी सी टी व्ही बसवावे, जेणेकरून आपल्या हद्दीत देखील जे गुन्हे घडणार आहेत त्या गुन्ह्यांना प्रतिबंध घडणार आहे आणि भविष्यात जर चुकून कोणता गुन्हा घडला तर तो आपणाला या ठिकाणी उघडकीस आणण्यामध्ये आपणाला त्याचा फायदा होणार आहे. आत्ताच आपल्या खोडद ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जो आता तीनशे दोनचा प्रकार झाला होता तर त्या जो आपला मठ आहे किंवा तो महानुभाव पंथांचा जो आश्रम आहे त्या आश्रमात जे सी सी टी व्ही आपणाला फुटेज त्या आधारे आपणाला तो गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये मदत झाली होती. तर अशा प्रकारे इतर ग्रामपंचायतला देखील माझी विनंती राहील की आपण देखील आपल्या ग्रामपंचायतमध्ये अशा उच्च दर्जाचे सी सी टी व्ही बसवून आपली देखील ग्रामपंचायत त्यांनी सुरक्षित करावी. आणि
सरपंच साहेब, तुम्ही काय सांगाल की आता असं, अं, नारायणगाव ग्राम यांनी अं, पोलीस स्टेशनने आपल्याला सूचना केल्या होत्या, त्यानुसार तुम्ही त्याची अंमलबजावणी केली, उच्च प्रतीचे कॅमेरे आपण बसवलेले आहेत, काय सांगाल?
किती कॅमेरे बसवले?
खरं तर आता आपण पाहिलं असाल, आपण यापूर्वी कॅमेरे बसवले होते ग्रामपंचायत कार्यालय आणि शेजारचे दोन तीन रोड, पण यामध्ये गाव कव्हर होत नव्हतं. खरं तर माजी सरपंच आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील असेल, खरं तर त्यांनी दहा वर्षापूर्वी कॅमेऱ्याच्या गावामध्ये संकल्पना आणली आणि ती संकल्पना कुठंतरी जास्त झाली पाहिजे. या माध्यमातून आमचे मार्गदर्शक नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक माननीय शर्रा साहेब यांनी कायम आम्हाला नेहमी नेहमी सूचना दिल्या का तुम्ही कॅमेरे बसवा. मी त्यांना सांगितलं, साहेब थोडासा वेळ द्या आम्हाला, कॅमेरे जे बसवताना खरं तर सुपेरियर सिक्युरिटी सोल्युशन कंपनी यांचे थ्री सिक्स्टी डिग्रीचे कॅमेरे आपण बसवले आहेत, एकदम उच्च प्रतीचे आहेत, यू एन व्ही म्हणून हे ब्रँडेड आहेत. आणि हे कम कॅमेरे बसवत असताना तुम्ही ऑनलाईन पहा, त्याचं कॅमेऱ्याची क्वालिटी पहा. पहिले आम्ही ट्रायल घेतली साहेब, खरं तर हे खिडकीत कॅमेरा ठेवून तीनशे फुटावर एक घराची नेमप्लेट आम्हाला क्लिअर दिसली. त्याच्यानंतर मग त्यावेळेस तुम्ही नव्हते, मी तर खरं डेमरे साहेबांना त्यावेळेस फोन केला होता. मग हे बसवत असताना खरं तर आपण यामध्ये आता पोलीस स्टेशन समोर आपण गिरिजा हॉटेल, मांजरवाडी रोड आणि पुन्हा नाशिक रोड, म्हणजे हे रोड तीन तिथे कव्हर होणार आहेत. तिथे एक कॅमेरा आहे, त्यामध्ये दोन कॅमेरे, म्हणजे यू एन कॅमेरे तिथे एक बसवलेला आहे. त्यानंतर दुसरा कॅमेरा आपण आनंद हॉस्पिटल गेस्ट हाऊसच्या समोर तिथे एक बसवलेला आहे. त्यामध्ये पूर्ण नारायणगावचा मोठा पूल आणि वारोडीचा रस्ता आणि पुन्हा रोड त्यामध्ये कव्हर होत आहे. तिसरा कॅमेरा आपण कॉलेज रोडला डेरे व्यवस्थित बसवलेला आहे, त्यामध्ये कॉलेज रोड पूर्ण कव्हर होईल, परत हा रोड आपला वारोडीचा कव्हर होणार आहे.
त्यानंतर आता आपण ग्रामपंचायत कार्यालयात दोन कॅमेरे बसवले, त्यामध्ये मावळे आळीपर्यंत म्हणजे नारायणगावपर्यंत पार आता तुम्ही पाहिलं छत्रपती महाराजांच्या वीसीपर्यंत आपण तिथं टावर दिसला आपल्याला, तिथे झेंडा दिसला, म्हणजे इतके लांब कवर त्यामध्ये होणार आहे. आणि रापा सबनीस हायस्कूलच्या गेटवर आपण एक बसवलेलं आहे. काही वेळेस काय होतं, शाळेची गर्दी असते, बऱ्याचशे अनधिकृत प्रकार होतात, मुलांचे भांडणं, या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं आपल्याला कवर होणार आहे. त्यानंतर आमचा गणपती चौक वारवाडीमध्ये, त्यामध्ये ठाकरवाडी रस्ता एक मुख्य त्यामध्ये येणार आहे. त्यानंतर पुढचा वेताळबाबा चौक म्हणजे शनिवारी आठवडे बाजाराचा रस्ता आणि गुंजावडी रस्ता, असे सगळे रस्ते यामध्ये कवर होणार आहे.
संपूर्ण यंत्रणेला साधारण किती खर्च आलाय?
सात एक लाख रुपये खर्च चालला आहे. हे पंधरा वित्त आयोगात आमची पाच लाख रुपयाची तरतूद होती, त्यामध्ये काही भरीव टाकून आम्ही चांगल्या पद्धतीचा टी व्ही आपण आता फोर के घेतलेला आहे, म्हणजे चांगली क्वालिटी येण्यासाठी.
धन्यवाद.
ऑपरेटिंग सिस्टीमसाठी आपले काय आहे?
सगळी नारायण वारूळवाडी ग्रामपंचायत ऑपरेटिंग राहणार आहे. फक्त जो पोलीस स्टेशन समोर एक कॅमेरा आहे तो फक्त साहेबांना आपण पोलीस स्टेशनमध्ये त्यांना ऑपरेटिंग तिथे दिले का तर अपघात घडतात, काही चोरीच्या घटना घडतात, मग साहेबांना तिथल्या तिथं ते बरं पडेल पाहायला, अशी गोष्ट नाही.
म्हणजे पोलिसांना जर चेक करायचं असेल तर ते तिथं पण चेक करू शकतो.
हा तिथलं चेक करत नाही, तिथला एकच कॅमेरा, बाकीचा आपल्याकडे वारूळवाडी ग्रामपंचायत ऑपरेटिंग. साहेबांना फक्त एक कॅमेरा त्यांचा पोलीस स्टेशन.
अभिनंदन तुमचं सर्वांचं.
हा गणपती चौक.
गणपती चौकातला साहेब वारूळवाडी चौक म्हणजे ठाकरवाडी रोड याच्यात कव्हर होते, पाण्याची टाकीपर्यंत कव्हर होते चांगल्या
पाहावं लागेल,
आता ठाकरवाडी रोड आहे,
पाहावं लागेल,
हा थांब ना, हळूहळू. हा ठाकरवाडी रोड आहे साहेब बरं का. हा वरती पाण्याची टाकी तिकडे पार तिथपर्यंत तीनशे फुटापर्यंत कव्हर होते. आता गोंधळांची साईड चालू आहे ना, त्या बोर्डापर्यंत क्लिअर जाते.
नाही ते मागे पडून काढायला सांगते नंतर.
आम्ही पुढे पहा, फोटो घ्या, फोटो घ्या, पुढे पहा. नाही खाली नाही एवढे, तसं नाही. हा ते बरोबर नाही दिसत. पुण्याला पण बाकी तेच कापतात ना. त्यांचा वाढदिवस आहे.
नाही ते मागे पडून काढायला सांगते नंतर.
बाकी पुढे पहा, फोटो घ्या, फोटो घ्या, पुढे पहा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.